नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच कदमवाडीचे हिंद केसरी मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर बरेचसे टॉपचे बैल आले होते आणि खूपच अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळाल्या होत्या. खरे तर सेमीमध्ये खूप अटीतटीच्या लढती या कदमवाडीच्या मैदानात झाल्या. यानंतर सतरा तारखेला जुना हिंद केसरी माळशिरसचे हे मैदान होत आहे आणि हे मैदान सतरा तारखेला होणार आहे. त्यानंतर अठरा तारखेला सुद्धा एक आदतचे मैदान याच फाटीवर असणार आहे. तर मित्रांनो, याही मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील. त्यामध्ये सर्जा, बकासूर, मथुर, कॉकटेल हे सर्व काही टॉपला धावणारे बैल आहेत. ते सर्वच बैल आपणास या सतरा तारखेच्या जुना हिंद केसरी ओपनच्या मैदानावर पाहावयास मिळणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानावर एकूणच बक्षिसेही चांगली आहेत. प्रथम क्रमांकास एक लाख अकरा हजाराचे बक्षीस आहे, तर दुसऱ्या क्रमांकासाठी एक्क्याऐंशी हजार आहेत, तिसऱ्यासाठी पंचावन्न आहेत, चौथ्यासाठी एकतीस, पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी पंधरा, सातव्यासाठी अकरा असे बक्षीस असणार आहेत आणि याची प्रवेश फी अकराशे रुपये असणार आहे. आदतचे जे काही मैदान होणार आहे ते अठरा तारखेला होणार आहे. तर या मैदानावर सुद्धा बक्षिसे ही बऱ्यापैकी आहेत. एक्क्याऐंशी हजारापासून खाली आदतच्या मैदानावर बक्षिसे असणार आहेत. तर मित्रांनो, हे सुद्धा हिंदकेसरी मैदान असल्यामुळे येथे सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील आणि सेमीला खूपच अटीतटीच्या लढती होण्याची दाट शक्यता याही मैदानावर आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.